नाही तुमच्याशी. म्हणजे आज तुम्ही हा जयद्रथ आहे, हे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे. म्हणजे काका, तुम्ही दिवार सिनेमा आठवत असेल जुना, त्या दिवार सिनेमासारख्या पत्रकाराने मला प्रश्न विचारला, ते होतं ना, मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा, तसं पत्रकाराने विचारलं, त्यांच्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आहे, पैसा आहे, सत्ता आहे, ईडी आहे, तुझ्याकडे काय आहे? मी म्हटलं, माझ्याकडे माझी सर्वसामान्य स्वाभिमानी जनता आहे. आणि या सर्वसामान्य, गुलाब शेठ आपलं स्वागत आहे, बाजीराव शेठ स्वागत आहे. आणि या सर्वसामान्य जनतेच्या जोरावर, या सर्वसामान्य जनतेच्या तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं जातोय. पण तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, राजकारण बाजूला राहू द्या, पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी देशाच्या संसदेत जेव्हा जेव्हा पाऊल ठेवलंय, जेव्हा जेव्हा बोलायला तोंड उघडलंय, तेव्हा तेव्हा आपला कांद्याचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, बैलगाड्याचा प्रश्न असेल, हा हिरिरीनं मांडलाय. आज समोरून मत मागायला जर कोणी येत असेल तर त्यांना जरूर विचारा का जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश होत होता तेव्हा तुम्ही कुठं होता? जेव्हा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या आक्रोशासाठी आंदोलन करत होतो, शेतकरी आक्रोश मोर्चा काढत होतो, तेव्हा तुम्ही कुठं होतात? यासाठी तुम्ही काय केलं हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि शेवटचं एवढंच विनंती आहे, मगाशी येताना साळवे साहेबांनी दोन माता भगिनींना मी दिसत नव्हतो म्हणून एका तरुणाला सांगितलं, तिकडं दिसत नाही, खांद्यावर उचलून घे. जेव्हा त्या तरुणाने खांद्यावर उचलून घेतलं तेव्हा त्या माता भगिनीला दिसलो.